आधी शिवसेना आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडणाऱ्या भारतीय जनता पक्षानं ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर आपल्या सहकारी पक्षातील अनेक मोहरे टिपण्याचा खतरनाक प्लॅन केला असल्याची धक्कादायक बाब आता उघड होते आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर कालच अजितदादा पवार यांनी आपले जेवढे विद्यमान आमदार आहेत त्या सर्व जागा आणि ज्या ठिकाणी आपल्याकडे जिंकून येण्याची क्षमता असणारे जे उमेदवार आहेत त्या विधानसभेच्या जागा आपण भाजपला मागणारच अशी भूमिका घेतली. मात्र विधानसभेच्या एकशे साठपेक्षाही कमी जागा न लढवण्यावर भाजप ठाम आहे. अशातच अजित पवार यांना हबाडा देण्याची पूर्ण योजना भारतीय जनता पक्षानं आखली असल्याची जोरदार माहिती समोर आलेली आहे. त्याचं झालंय असं की अजितदादा पवार गटाच्या खमक्या नेत्या, पाठीराख्या आणि लोकसभा निवडणुकीमध्ये सुनेत्रा पवार यांचा कसोशीने आक्रमकपणे प्रचार करणाऱ्या नेत्या rupali chakankar यांच्याविषयी एक बातमी समोर येत आहे. rupali chakankar यांना विधानसभेची निवडणूक लढवायची आहे. त्यांना पुण्यातूनच एखाद्या विधानसभेमधून तिकीट हवं आहे. त्यांना ज्या विधानसभेचं तिकीट हवं आहे त्या विधानसभेचं नाव आहे खडकवासला. सुप्रिया सुळे यांना ज्या विधानसभा मतदारसंघातून पिछाडी मिळाली तो एकमेव विधानसभा मतदारसंघ होता तो म्हणजे खडकवासला. बाकीच्या सर्व पाचही विधानसभा मतदारसंघातून सुप्रियाताई सुळे यांना मोठं लीड मिळालं. मात्र आता याच खडकवासला विधानसभा मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवून rupali chakankar हे आमदार होण्याचं स्वप्न बघतायत. मात्र अडचण अशी आहे की त्या ठिकाणी सध्या भारतीय जनता पक्षाचे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये खडकवासल्यामधून भारतीय जनता पक्षाचे भीमराव तापकीर हे निवडून आले होते. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सचिन दोडके यांचा पराभव केला. मात्र दोन हजार एकोणीसची लढाई ही अतिशय अटीतटीची झाली. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला विजयाची संधी आहे असं rupali chakankar यांना वाटतंय. मात्र अजितदादा गटाची ही महत्त्वाकांक्षा कमी करण्यासाठी भाजपनं अजितदादा पवार गटाकडे एकूण जा तुम्हाला नेमक्या किती जागा हव्या आहेत आणि तुमचे जिंकून येणारे उमेदवार कोण याची यादीच मागवली आणि या यादीमधील जे उमेदवार अजितदादा गटाकडून निवडणूक लढवणार आहेत अशा उमेदवारांना आपल्याकडं खेचण्याचा प्लॅन भारतीय जनता पक्षानं केला आहे. आणि त्यामधलं पहिलं नाव येत आहे ते म्हणजे rupali chakankar यांचं. rupali chakankar यांना खडकवासल्यातून विधानसभेची जर निवडणूक लढवायची असेल तर त्यासाठी भारतीय जनता पक्ष ही जागा द्यायला तयार आहे. मात्र अट एकच आहे की rupali chakankar यांनी आधी भाजपमध्ये प्रवेश करायला हवा. जर rupali chakankar यांनी भाजपमध्ये प्रवेश केला तर भारतीय जनता पक्ष विद्यमान आमदार भीमराव तापकीर यांच्याऐवजी rupali chakankar यांना विधानसभेचं तिकीट देईल असं आश्वासन दिल्याचीही माहिती आहे. त्यामुळं आता दादांची साथ सोडून rupali chakankar या भाजपमध्ये जाणार असल्याची जोरदार चर्चा आहे. त्यामुळे आमदारकीचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी rupali chakankar हे भाजपमध्ये जाणार का हे पाहणं उत्सुकतेचं असणार आहे. मात्र आपल्याच सहकारी पक्षांना आणि विधानसभेच्या तोंडावर भाजप मोठा हबाडा देणार हे मात्र स्पष्ट दिसते.